नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आपण नेहमी स्पर्धा परीक्षांसाठी लागणारे महत्त्वाचे एक्झाम्पल सोडवून देत असतो आणि आज त्यातलाच एक टॉपिक घेऊन आलेला आहे, समांतर रेषा व छेदिकेने तयार केलेले कोन आणि त्याच्यावर आधारित असणारे गणित आपण आज या व्हिडिओमध्ये सोडवणार आहे. पण याच्याशी रिलेटेड असणारा जो व्हिडिओ आहे, जो समांतर रेषा व छेदिकेने तयार केलेले कोन, त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला दिलेली आहे, ती तुम्ही बघून घ्या, जेणेकरून आजचा व्हिडिओ बघायला तुम्हाला सोपा जाईल किंवा समजायला सोपा जाईल. तुम्ही पहिल्यांदा चॅनलला भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मग स्टार्ट करू फर्स्ट एक्झाम्पल. आता प्रश्न बघा आपल्याला काय दिलेला आहे, तर सोबतच्या आकृतीत रेख AB समांतर रेख CD दिलेली आहे. म्हणजेच बघा आकृती ऑब्झर्व करायची, मी आधीही सांगितले तुम्हाला, ज्यावेळेला आकृती आणि आकृतीशी रिलेटेड प्रश्न येतो त्यावेळेला प्रश्न वाचत वाचत आपण काय करायचंय, आकृतीचं ऑब्झर्वेशन करायचं आहे. तर इथं बघा AB आणि CD या दोन एकमेकांना समांतर रेषा आहेत. जर माप कोन EMB is equal to 40 अंश दिलेले आहे, म्हणजे कुठला बघा EMB बरोबर किती दिलेले आहे आपल्याला, 40 अंश दिलेले आहे. तर माप कोन DNF म्हणजेच कुठला बघा DNF हा जो कोन आहे तो आपल्याला काय करायचा आहे, काढायचा आहे. तर आता बघा यासाठी आपण मागचा व्हिडिओ म्हणजे मगाशीच तुम्हाला सांगितलं, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, त्यामध्ये मी सांगितलेलं आहे व्युत्क्रम कोन म्हणजे काय, संगत कोन म्हणजेच काय, किंवा आंतरकोनाच्या जोड्या काय असतात आणि रेषीय जोडीतील कोन म्हणजे काय, हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलेलं आहे. तर बघा हे एक्झाम्पल आपण ओरली पण सॉल्व्ह करू शकतो. म्हणजेच काय करायचंय, तर पहिल्यांदा बघा आता इथं बघा हा जर कोन 40 अंशाचा असेल तर आपला MND हा कोन पण किती असणार आहे, आपला 40 अंशाचा असणार आहे. आता दुसरी गोष्ट, जर आपला MND आणि DNF हे दोन रेषीय जोडीतील कोन आहेत तर रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज ही किती असते, तर 180 असते. म्हणजे 180 वजा जर 40 केलं तर 140 उत्तर येणार आहे आणि आपला जो हा थर्ड ऑप्शन आहे तो आपला काय असणार आहे, करेक्ट ऑप्शन असणार आहे. आता हेच जर तुम्हाला रायटिंग म्हणजे सोडवून जर गणित सोडवायचं असेल तर ते कसं सोडवायचं ते आपण आता बघूया. तर बघा फर्स्ट आपल्याला देताना काय दिलेलं आहे, तर माप कोन दिलेलं आहे. किती दिलेलं आहे बघा, EMB दिलेले आहे, बरोबर. आता त्याचा संगत कोन, ह्याचा संगत कोन कुठला आहे आपला, तर माप कोन काय असणार आहे, MND असणार आहे, बरोबर. आता EMB आपला किती आहे, तर 40 अंश आहे, म्हणजेच माप कोन MND किती असणार आहे आपला, तर 40 अंश. हे जे कारण असणार आहे ते असणार आहे संगत कोन, बरोबर. आता बघा हा जर 40 अंशाचा कोन झाला तर आता येताना काय येणार आहे, माप कोन MND अधिक माप कोन कुठला असणार आहे, DNF.
बरोबर किती येणार आहे? 180. कारण काय असणार आहे आपलं? रेषीय जोडीतील कोन, बरोबर. आता बघा या कोनाचं माप आपण आताच लिहिलेलं आहे 40 अंश, ते इथं लिहिलं 40 अंश अधिक कोन DNF बरोबर 180. आता हा जो 40 होता तो बेरीज होता, तो इकडे गेल्यानंतर काय होणार आहे? बरोबर साईनच्या विरुद्ध साईनला गेला तर वजा होणार आहे. म्हणजेच बघा DNF बरोबर 180 वजा 40 म्हणजेच किती असणार आहेत आपले हे 40 0 आणि हे 140, म्हणजे DNF बरोबर किती आलेलं आहे आपलं? तर 140 आलेलं आहे. हे झालं सॉल्व्ह करून. म्हणजेच आपला जो थर्ड ऑप्शन आहे तो ऑप्शन काय असणार आहे? करेक्ट ऑप्शन असणार आहे. दुसरा क्वेश्चन काय दिलेला आहे बघा, तर दुसऱ्या क्वेश्चन मध्ये असं सांगितलंय सोबतच्या आकृतीत रेख PQ समांतर रेख RS, म्हणजे PQ ला समांतर काय आहे आपली RS आहे. दुसरी गोष्ट, जर मापकोन MAQ म्हणजेच कुठलं बघा MAQ बरोबर काय दिलेलं आहे तुम्हाला 3x अधिक 10 अंश आणि मापकोन MBR म्हणजेच कुठला बघा MBR, हा जरा फिरवून क्वेश्चन विचारलेला आहे, म्हणजे तुम्हाला ABR असंही म्हटलं असतं त्यांनी, पण त्यांनी तसं न म्हणता काय केलेलं आहे बघा MBR असं दिलेलं आहे आणि तो कोन कितीचा दिलेला आहे आपल्याला x अधिक 30 चा दिलेला आहे, म्हणजे हा कोन कितीचा दिलेला आहे x अधिक 30 चा. जर मापकोन RBN म्हणजेच कुठला येईल बघा RBN हा कोन आपल्याला काय करायचा आहे काढायचा आहे. म्हणजे आता त्यासाठी काय करायला लागेल बघा, तर पहिली गोष्ट MAQ आणि RBN हे दोन काय आहेत तुमचे व्युत्क्रम कोनाची जोडी आहे, म्हणून पहिल्यांदा काय लिहिणार आहे बघा तुम्ही, तर मापकोन काय असणार आहे तुमचा MAQ is equals to कोन काय असणार आहे तुमचा RBN, हे काय आहे तुमचे व्युत्क्रम कोन आणि व्युत्क्रम कोन हे काय असतात एकमेकांना एकरूप असतात, त्यामुळे त्या दोन्ही जोडी काय असणार आहेत एकरूप झाली. म्हणजेच RBN बरोबर किती असणार आहे तुमचा 3x अधिक 10 डिग्री म्हणजे अंश, बरोबर. पण आता तुम्हाला x मध्ये उत्तर दिलेलं आहे ते फाइंड करायचंय, तर त्यासाठी पहिल्यांदा काय करायला लागेल बघा, तर ABR म्हणजे किंवा MBR आणि RBN हे तुमचे दोन रेषीय जोडीतील कोन आहेत, म्हणून आपण काय लिहू शकतो बघा, तर MBR plus कोन काय असणार आहे RBN बरोबर 180 का रेषीय कोन, हे कारण आहे त्याचं. आता MBR म्हणजेच किती आहे बघा हा, तर इथं घेऊया आपण x अधिक 30 आहे आणि अधिक हा जो RBN आहे जो आता आपण काढलेला आहे तो किती आहे तर 3x अधिक 10 आहे, म्हणजे तिथे येणार आहे 3x अधिक 10 बरोबर किती असतं 180.
आता बघा एक रेषीय सामायिक समीकरण आलेले आहे, तर हे कसे सोडवायचे ते आपण गणिताचा बेस ही एक प्लेलिस्ट आहे, त्यामध्ये गणिताचे बेसिक व्हिडिओ आपण त्यामध्ये टाकलेले आहेत, जेणेकरून तुमच्या ज्या बेसिक कन्सेप्ट आहेत त्या तिथं तुमच्या क्लिअर होतील. तर ती प्लेलिस्ट तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्की बघून घ्या. आता इथे बघा x आणि 3x म्हणजे किती झालेले आहेत आपले 4x झालेले आहेत. 30 अधिक 10 म्हणजे हे 40 झालेले आणि पुढे आलेले 180. आता 40 अधिक होते ते तिकडच्या साईडला गेल्यानंतर काय होणार आहे, वजा होणार आहे इक्वल साईनच्या अपोजिटला गेल्यामुळे. म्हणजे 4x बरोबर 180 वजा 40 म्हणजे 4x बरोबर किती आले बघा, तर 140 आलेले आहे तिथं. आता 140 म्हणजेच x बरोबर किती झाले, तर 140 भागिले 4 गेले तर 4 त्रिकम 12 आणि तर 2 आले 4 पंचे 20. आता इथं म्हणाल तुम्ही इथं काय केलं, तर इथं आडवा भागाकार पद्धत आहे, ती तुम्ही गणिताचा बेस या व्हिडिओमध्ये टाकलेली आहे, ती तुम्ही नक्की बघून घ्या. पण आता इथं x ची किंमत आपल्याला किती आलेली आहे, 35 आलेले. पण आपल्याला काढायचा कोन कुठला आहे, तर RBN काढायचा ना. RBN आपला किती आहे, तर कोन RBN बरोबर 3x अधिक 10. आता 3x म्हणजे तिथे काय असणार आहे बघा, 3 गुणिले x ची किंमत किती आली होती 35 अधिक 10. आता इथं परत एकदा बॉडोमासचा रूल यूज केलेला आहे आणि बॉडोमासच्या रूलमध्ये आधी गुणाकार करायचा असतो आणि परत बेरीज करायची असतं. हा व्हिडिओही त्या गणिताचा बेस या प्लेलिस्टमध्ये आहे, तोही तुम्ही बघून घ्या. आता इथं बघा गुणाकार केला, 5 त्रिक 15, हाताला 1, 3 त्रिक 9 आणि 1 10 आलेले आहेत आणि हे 10 म्हणजेच 105 अधिक 10 म्हणजेच किती आले 115 डिग्री. म्हणजेच जो आपल्याला कोन विचारला होता RBN तो किती आहे आपला 115 अंश. म्हणजेच आपला जो सेकंड ऑप्शन आहे तो काय असणार आहे आपला करेक्ट ऑप्शन असणार. तिसरा प्रश्न बघतोय आपण आणि तिसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे, तर सोबतच्या आकृतीत रेघ AB समांतर रेघ EC दिलेलं आहे. म्हणजे बघा AB समांतर EC दिलेला आहे. जर मापकोन ABC बरोबर 45 अंश म्हणजे ABC बरोबर 45 अंश दिलेला आहे आणि मापकोन ACE म्हणजेच कुठला बघा ACE बरोबर 70 अंश दिलेला आहे, तर मापकोन ACB म्हणजेच कुठला कोन येतो बघा, तर हा कोन आपल्याला काय करायचा आहे, काढायचा आहे. आता यासाठी काय करायला लागेल बघा, यासाठी पण आपण तोंडी कॅल्क्युलेशन करू शकतो. आता तोंडी कॅल्क्युलेशन कसे करणार, तर बघा पहिली गोष्ट जर AB आणि CE जर समांतर रेषा असतील तर दुसरी गोष्ट काय बघा, इथला जर कोन 45 असेल तर इथला कोन पण किती असणार आहे आपला, तर 45 अंश असणार आहे, बरोबर. आता ह्या झाल्या आपल्या रेषीय जोडीतील कोन, बरोबर. तर पहिली पद्धत अशी होईल की जर समांतर म्हणजे संगत कोन असल्यामुळे हा 45 असल्यामुळे हा पण 45 झाला. आता रेषीय जोडीतील कोन घेतले तर 1, 2 आणि 3 असणार आहेत, म्हणजेच 180 वजा 70 अधिक 75 म्हणजे किती झाले 115 झाले. म्हणजे त्यातनं जर वजा केलं तर आपलं उत्तर किती येणार आहे, 65 येणार आहे, बरोबर. ही पहिली पद्धत. दुसरी पद्धत बघा, हा जर कोन 70 अंशाचा असेल तर इथला कोन म्हणजे व्युत्क्रम कोन तयार होईल आणि व्युत्क्रम कोन तयार झाला तर काय तयार होतं, तर हा जर त्रिकोण झाला आणि त्रिकोणांच्या कोनांच्या मापांची बेरीज ही सुद्धा काय असते, 180 असते. म्हणजे परत एकदा काय होईल बघा, 45 अधिक 70 म्हणजे 115 झाले आणि 180 वजा 115 केले तर इथला कोन किती असणार आहे आपला, 65 अंश असणार आहे. म्हणजे ज्या वेळेला समांतर रेषा आणि छेदिकाशी रिलेटेड जे गणित येतात ती गणित तुम्ही 1 ते 2 पद्धतीनं किंवा 2 ते 3 पद्धतीनं सॉल्व्ह करू शकता. त्यासाठी तुम्हाला तुमचे जे कोन आहेत आणि कोनाशी रिलेटेड असणाऱ्या ज्या कन्सेप्ट आहेत त्या क्लिअर पाहिजेत. तर मग पहिली पद्धत बघू आपण. पहिल्या पद्धतीमध्ये मी काय सांगितलं तुम्हाला, तर बघा आता इथं कोन कुठला आहे आपला, तर कोन ABC equal कोन काय असणार आहे आपला, ECD असणार आहे. ECD काय असणार आहे, हे संगत कोन, बरोबर. म्हणून काय होईल बघा, कोन ECD बरोबर किती असणार आहे आपला, 45 अंश, कारण ABC हा किती आहे आपला, 45 आहे, म्हणजे हा ह्याचा संगत कोन असल्यामुळे हा किती झालेला आहे आपला, 45 अंश झालेला आहे, बरोबर. आता बघा जर आपण रेषीय जोडीतील कोन घेतले तर कुठले कुठले कोन येतील बघा, तर ACB अधिक काय असणार आहे, ACE असणार आहे आणि तिसरा कोन असणार आहे आपला तर ECD बरोबर 180. हे कुठले कोन आहेत आपले, रेषीय कोन. हे आपलं रिझन आहे. आता ACB किती होता आपला, ACB जो आपल्याला काढायचा आहे त्यामुळे तो तसाच ठेवला, ACB अधिक ACE किती होता, ACE जो इथं दिलेला आहे आपल्याला तर 70 अंश आहे आणि पुढचा होता हा दिलेला आहे 45 अंश बरोबर 180, म्हणजेच ACB बरोबर 180. ह्या दोघांची बेरीज केली ती होती 115, हे बेरीज होती तिकडे गेल्यानंतर वजा झाले. आता दोघांची वजाबाकी केली तर इथे बघा हे 5 आले, 8 आले, 8 2 गेले 6 राहिले आणि एकातने गेले 0, म्हणजे किती आले 65 डिग्री. हे त्याचं काय आलं, आन्सर आलं. ही होती पद्धत 1, मेथड 1 नी हे सोडवलं. आता मेथड 2 काय आहे बघा, तर या मेथड 2 मध्ये काय होतं, तर आता इथं व्युत्क्रम कोनांच्या जोड्या तयार होतात. तर कुठली जोडी तयार होती बघा, तर BAC बरोबर काय असणार आहे तुमचा ACE, बरोबर. आणि हे काय असणार आहे तुमचे दोन्ही व्युत्क्रम कोन असणार आहेत, बरोबर. आता हा व्युत्क्रम कोन झाला तर आपला जो अँगल आहे म्हणजे अँगल BAC हा किती असणार आहे आपला, तर 70 अंश असणार आहे. म्हणजे इथला 70 होता व्युत्क्रम कोन, म्हणजे इथला पण किती असणार आहे आपला, 70 अंश असणार आहे, बरोबर. आता बघा त्रिकोण ABC घेतला, त्रिकोण ABC घेतलं तर यामध्ये बघा कोन A अधिक कोन B अधिक कोन C बरोबर किती असतं तर 180चं. का तर त्रिकोणाच्या कोनांच्या मापांची बेरीज ही किती असते तर 180 असते. म्हणून कोन A जो आहे तो किती दिला आहे आपला, 70 अंश आहे. दुसरा कोन B आहे तो किती आहे आपला, तर 45 अंश आहे. आणि कोन C म्हणजेच ACB जो आपल्याला काढायचा आहे आणि इथे 180, म्हणजेच परत एकदा ACB बरोबर 180 वजा 115, कारण दोघांची बेरीज बघा 0 अधिक 5 5 आले आणि 7 आणि 4 11 आलेले. वजाबाकी केली तर उत्तर परत काय आलेले आहे? 65 डिग्रीच आलेले आहे. जे पहिला ऑप्शन आहे तो ऑप्शनच करेक्ट ऑप्शन आहे. क्वेश्चन नंबर 4 बघतोय आपण आणि क्वेश्चन नंबर 4 मध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे तर सोबतच्या आकृतीत रेख AB समांतर रेख CD दिलेले आहे आणि समांतर रेख EF दिलेले आहे. म्हणजे AB ला समांतर CD आणि CD ला समांतर काय दिलेले आहे आपल्याला? EF दिलेले आहे. आता इथे बघा कोन BAC म्हणजे कुठला BAC बरोबर 35 अंश दिलेले आहे. त्यानंतर CEF बरोबर 40 म्हणजे CEF बरोबर 40 दिलेले आहे. आणि काढायचा कोन कुठला आहे आपल्याला तर ACE काढायचा आहे. म्हणजेच कुठला कोन येईल बघा ACE हा आपल्याला काढायचा आहे. तर आता त्यासाठी आपल्याला फर्स्ट काय करायला लागेल बघा, एक गोष्ट आहे, ह्या सगळ्या तिन्ही लाईन एकमेकांना पॅरलल आहेत म्हणजे समांतर आहेत. तर आपण इथे कन्स्ट्रक्शन केलं, ही लाईन थोडीशी पुढे वाढवली आणि इथं आपण नाव दिलं जी. ठीक आहे, तर आता इथे एक गोष्ट होईल बघा, तर हा जर 35 अंशाचा असेल तर इथला जो कोन आहे तो पण किती असणार आहे आपला 35 अंशाचा असणार आहे. का असणार आहे? कारण हे दोन्ही व्युत्क्रम कोन असणार आहेत. त्याच पद्धतीनं हा कोन जर 40 अंशाचा असेल तर इथला कोन जो तयार होणार आहे तो पण किती असणार आहे? 40 अंशाचा असणार आहे. आणि आपल्याला काढायचा कुठला आहे तर ACE काढायचा आहे. म्हणजे 35 अधिक 40 म्हणजेच किती होतात 5 आणि 3 4 आणि 3 7 होतात म्हणजे 75 होतात. म्हणजेच याचं जे उत्तर असणार आहे ते काय असणार आहे तर 75 अंश हे उत्तर असणार आहे. ते आता लिहायचं कसं हे आपण बघूया. तर पहिली गोष्ट आपण काय घेतलेलं आहे बघा, तर इझी म्हणजे इथं बघा AB समांतर CD आणि समांतर काय आहे आपलं EF आहे, बरोबर. फर्स्ट आपण AB समांतर जर CD घेतलं तर यामध्ये काय होईल बघा, तर कोन BAC बरोबर कोन काय असणार आहे ACG असणार आहे आणि हे काय आहेत आपले व्युत्क्रम कोन आहेत. ठीक आहे, आता दुसरी गोष्ट बघा, त्याच पद्धतीनं जर साईड कुठली घेतली आपण तर CD समांतर कुठली असणार आहे EF घेतली तर यामध्ये बघा CEF बरोबर किती असणार आहे इथं तर ECG असणार आहे आणि ते पण काय असणार आहे आपले व्युत्क्रम कोन असणार आहे. ठीक आहे, म्हणजे हा ACG आहे तो किती असणार आहे आपला तर 35 अंश असणार आहे आणि इथं बघा आपला इथला ECG जो असणार आहे तो किती असणार आहे 40 अंश असणार आहे, बरोबर आहे. आता जर आपण कोन घेतले तर कोन कुठले कुठले आहेत बघा, कोन कुठला काढायचा आहे आपल्याला ACE काढायचा आहे. तर ACE मध्ये इथं दोन कोन आलेले आहेत म्हणजेच कुठला कोन आलेला आहे बघा तर ACG अधिक कोन काय असणार आहे आपला ECG, म्हणजेच पहिला कोन होता आपला 40 आणि दुसरा होता 35 अंश, म्हणजे ACG 40 होता आणि ACG 35 होता, म्हणजे क्रॉस झालेला आहे थोडं. तर इथं काय होईल आपलं हे 5 आणि हे 7 म्हणजे 75 अंश हे काय असणार आहे ह्याचं उत्तर असणार आहे. पाचवा आणि शेवटचा प्रश्न आपण बघतोय आणि पाचव्या शेवटच्या प्रश्नात काय सांगितलंय बघा, तर सोबतच्या आकृतीत रेख DE समांतर रेख BC दिलेली आहे, म्हणजे कुठली बघा DE समांतर रेख BC दिलेली आहे. ठीक आहे, ACB बरोबर 60 अंश, म्हणजे कुठला ACB हा किती दिलेला आहे, 60 अंश दिलेला आहे. आणि AMD बरोबर किती दिलेला आहे बघा, AMD हा 110 अंश दिलेला आहे. आणि काढायचा कुठला आहे आपल्याला, तर BAC बरोबर किती हे आपल्याला काढायचं, म्हणजेच कुठला बघा BAC हा कोन इथला आपला काढायचा आहे. आता यामध्ये आपल्याला फर्स्ट काय करायला लागेल बघा, आपल्याला देताना कोन दिलेला कुठला आहे, AMD दिलेला आहे, बरोबर. त्याचा विरुद्ध कोन काय आहे आपला, तर हा विरुद्ध कोन आहे आणि तो पण किती असणार आहे आपला, 110 असणार आहे. आता दुसरी गोष्ट, तर DE समांतर काय आहे आपला, तर BC आहे. आणि जर समांतर रेषा असतील तर आंतरकोनांच्या मापांची बेरीज ही काय असती, तर 180 अंश असती. म्हणजेच इथला कोन किती होणार आहे आपला, तर 110 आणि इथला 70 होईल, बरोबर. 100 म्हणजे 180 वजा 110 केलं तर 70 होतील. आता परत कुठला रूल यूज करायला लागेल आपल्याला, तर त्रिकोणांच्या कोनांच्या मापांची बेरीज ही किती असते, 180 असते. म्हणजे परत काय होईल बघा, तर 180 वजा काय होणार आहे आपले 60 अधिक इथले 70 आणि म्हणजे 130 झाले आणि 130 वजा इथले जर केले तर इथला कोन किती असणार आहे आपला, तर 50 अंशाचा असणार आहे. तर बघा फर्स्ट आपण काय करणार आहे, तर घेताना आपण काय कुठल्या जोड्या घेतलेल्या आहेत बघा फर्स्ट, तर कोन AMD बरोबर कोन काय असणार आहे आपला, तर NMB असणार आहे, NMB असणार आहे. म्हणजे NMB किती असणार आहे आपला, तर 110 असणार आहे. हे जे कोन आहेत ते काय आहेत आपले, विरुद्ध कोन आहेत. कुठले कोन आहेत आपले, विरुद्ध कोन, बरोबर आहे. आता हे जर विरुद्ध कोन झाले तर इथं बघा देताना आपल्याला काय दिलेलं आहे, DE समांतर काय दिलेलं आहे, BC दिलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजेच आता बघा NMD एकरूप प्लस काय असणार आहे आपला, प्लस कोन कुठला असणार आहे, MBC बरोबर 180. हे आहे आपले आंतरकोन जोडी, बरोबर. आता इथे NMD किती होता आपला, तर आताच इथं आपण काढला होता 110 अंश होता, अधिक कोन MBC बरोबर 180 अंश होते. म्हणजेच कोन MBC बरोबर 180 वजा 110 म्हणजेच किती आलेले आहेत आपले 70. म्हणजे इथला कोन आपला किती आलेला आहे, 70 असले, बरोबर. आता आपण काय करणार आहे, त्रिकोण घेणार आहे. त्रिकोण ABC मध्ये काय असणार आहे बघा, तर कोन B बरोबर किती आहे तुमचा, 70 अंश. कोन C बरोबर किती आहे आपला, तर 60 अंश आहे, बरोबर. पण आता आपल्याला काढायचं कुठलं आहे, तर कोन A काढायचा आहे जो आपल्याला BAC मध्ये दिलेला आहे. म्हणजेच इथे बघा BAC अधिक कोन B अधिक कोन C बरोबर 180. आणि हे इथं रिझन काय असणार आहे आपला, तर त्रिकोणांच्या कोनांच्या मापांची बेरीज, त्रिकोणांच्या कोनांच्या मापांची बेरीज.
बरोबर. आता इथं बघा कोन BAC अधिक कोन बी किती होता आपला तर 70 अंश होता, कोन सी किती होता तर 60 अंश, बरोबर 180. म्हणजेच कोन BAC बरोबर काय असणार आहे आपले 180 वजा 60 आणि 70 म्हणजेच किती झाले 130 झाले, म्हणजेच इथं आलेले आहेत 50. म्हणजेच कोन BAC बरोबर किती असणार आहे आपले 50 अंश असणार आहे. आहे का ऑप्शन? आहे. म्हणजे सेकंड ऑप्शन हा त्याचा काय असणार आहे करेक्ट ऑप्शन असणार आहे. व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओला पहिल्यांदाच म्हणजेच आपल्या चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. Thank you.